हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळची सर्व चहा, नाश्ता, सर्व कामं आवरून गरम पाणी ठेवलं आहे आंघोळीला आणि म्हटलं चला, पोर्च खूप खराब झाला होता, पोर्च धुवून काढूया म्हटलं. खूप घाण करून ठेवते बाबू आणि पाखर पक्षी पण खूपच घाण करून ठेवतात. सू वगैरे करतो बाबू इथं लक्ष नसलं की. आणि म्हटलं चला धुवून काढू. आली तेव्हापासून एकदाच धुतला आणि आज धुवायची म्हणजे धुवावंच लागत होता. खूपच खराब झाला होता, चिकट आणि खूपच घाण झाली होती. पोरचा धुवून घेतला पहिले आणि स्वच्छ वाटतं जेव्हा असं आपण घराचा एक एक कोपरा स्वच्छ करतो तेव्हा. आणि त्यानंतर मस्त आंघोळ केली आणि केसांना आज थोडं वेगळ्या पद्धतीने विंचरलं मी. म्हटलं पोनी बांधून बघू द्या, छान वाटत होतं. ट्राय केलं. नेहमी नेहमी असं ते वरतीच केस बांधलेले राहतात, आज काहीतरी नवीन ट्राय करा म्हटलं. आणि स्किन केअर करत आहे तर एवढा फरक जाणवत आहे ना खूप. तेच बघत आहे मी की किती छान स्किन, खूप छान असा फरक स्किनमध्ये दिसत आहे मला. आता स्किन केअर आणि थोडंसं हेल्थकडे लक्ष देत आहे. दुपारी मस्त आम्ही इथं TV बघायचं काम चालू होतं. अजय देवगणची मूवी लावली होती आणि मूवी बघता बघता कधी संध्याकाळ झाली काही माहीतच नाही आम्हाला. आज पहिल्यांदा पूर्ण मूवी बघितलं आणि ते असं चालू आहे, तिला म्हणतो चाल बाहेर. त्यानंतर बहिणाबाईंनी चहा ठेवला, तिला उपवास होता आणि दुपारी मस्त चहा घेतला आणि तिला उपवास होता त्याच्यामुळे थोडा लवकर चहा केला. आणि मी इथं बोलत, इथं सांगत आहे मी तिला की चहा चांगला झाला आहे म्हणून, आणि ती बोलत आहे म्हणून माझ्या हातचा चहा सर्वांनाच आवडतो. चहा वगैरे घेतला आणि बाबू आणि ती गेले खाली खेळायला. मी म्हटलं काम तर आवरलेलंच होतं, पण म्हटलं झाडू मारून घेऊ दे घरामध्ये. झाडू मारून घेतलं. झाडू मारायचं पण आज मन नव्हतं, पण म्हटलं करावंच लागणार, आपल्यालाच करावं लागणार. आणि वातावरण असं डेंजर झालं ना, गरम होतं आहे. अचानकच 2 दिवसामध्ये थंडी एकदमच कमी होऊन वातावरण गरम झालं. असं होतच राहतं. झाडू वगैरे मारला, कचरा फेकला. त्यानंतर खाली आली. या दोघा मायलेकायचं काय चालू आहे म्हटलं बघू द्या. इथे त्यांचं खेळणं चालू होतं. सर्व गाड्या खाली घेऊन येतात जेवढ्या घरात असतील तेवढ्या. परत वरीने आणायचा इतका कंटाळा येतो ना, पण ऐकतच नाही, काय करा. इथं आम्ही मेथीची भाजी लावलेली आहे, दाखवते तुम्हाला. नारळाच्या बुडाच्या इथं हे बघा, झूम करून दाखवते तुम्हाला. थोडी थोडी आलेली आहे, हे बघा. बघू आता कशी येते ते. होतं माझ्याकडे मेथी म्हणून टाकून दिली, म्हटलं येते का बघू. इथं जागा मला रिकामी पण दिसली, चांगली पण दिसली. त्याच्यानंतर तो म्हणतो मावशीला चल ना खेळायला, चल ना. आणि एकदा शांत बसत नाही, त्याच्यामुळे इतकं टेन्शन येतं ना कधी कधी, खेळतही नाही, कधी कधी शांतही बसत नाही. बघा तिकडून फिरून आणलं त्याला आणि आता इथं चालू आहे दारी.
खूप परेशान करतो. तिकडून आई आवाज देत होती. आईचं चालू होतं काय तर बोलून, मग आई आईच्या कामाला लागली. आणि संध्याकाळचं वातावरण किती प्रसन्न दिसणार आहे. त्यानंतर माझं एक पार्सल आलं होतं, म्हटलं तेच तुम्हाला दाखवते काय आहे त्याच्यामध्ये तर, आणि क्वालिटी कशी आहे तर. Meeshoवरून मागवलेलं होतं मी, 200 रुपयाचं होतं थंडीच्या दिवसासाठी. म्हटलं बघू द्या कसं आहे तर. याच्यामध्ये अर्णवसाठी ड्रेस मागवला होता, तो क्वालिटी बघूया, सांगते त्याच्यानंतर तुम्हाला कशी आहे काय आहे. आता खोलल्यानंतर समजेल. वरतून तर छानच दिसत आहे. आणि Meeshoवरून बऱ्यापैकी जे अशा जास्त टाईम न टिकणाऱ्या गोष्टी असतात ना ते घेते, म्हणजे जास्त टाईम आपल्याला वापरायचे नाही, जसे की थंडीचे कपडे, कारण की मुलं वाढत जातात आणि यावर्षी त्यांना कमी साईज लागते तर पुढच्या वर्षी जास्त. आणि क्वालिटी एक नंबर आली होती ड्रेसची, तुम्ही पण घेऊ शकता. खूप म्हणजे खूप भारी ड्रेसची क्वालिटी आली होती. मी असा विचारही नव्हता केला की 200 रुपयामध्ये एवढा चांगला ड्रेस येऊन जाईल थंडीसाठी, आणि एकदम उलनचा कपडा आहे, घेऊ शकता तुम्हीही. त्यानंतर सायंकाळ म्हणजे रात्री थोडंफार रात्रीची वेळ झाली, दिवाबत्ती करूया म्हटलं, त्याच्याशिवाय तर घर अपूर्णच आहे. आणि याचं चालू आहे मध्ये लुडबुड, माचीस घे, अगरबत्ती घे. त्याच्यानंतर दिवाबत्ती केली, छान वातावरण प्रसन्न होते. सकाळी वरण भात केला होता जेवणामध्ये, त्याला वरण भातच पाहिजे होता, त्याला दिला. वरण भात तर खाणं चालू आहे, पण पूर्ण कपडे पूर्ण हालत खराब करून टाकली. असो, हाताने खाता येते तीच महत्त्वाची गोष्ट आहे. ते खाऊन वगैरे झालं तर खातच होता, त्याच्याजवळ मी बसलेली होती. तर सिस्टर जेवण बनवत होती. सकाळचं वरण भात पडलेलं होतं, 2 चपात्या करतो म्हणे, काहीतरी चटणी करतो म्हणे, मग जेवण करून घेऊया. जेवण वगैरे केलं आम्ही, त्याला उपवास होता. तर त्याच्यानंतर मी म्हटलं रात्रीचे भांडे पण घासून घ्या, कारण की मग कंटाळ येतो. तसंच सकाळी उठायचं, मग थोडंफार व्यायाम करावं लागतं, मग भांडे घासा हे करा, त्याच्यातनी नकोसं वाटतं. त्याच्यामुळं म्हटलं पटकन आपण भांडे वगैरे घासून घ्या. मग बाकीचे कामं तर आपले चालतातच आहे, तेच करून घेतलं. आणि भांडे एवढे पडतात ना की बस, एवढा कंटाळा येतो मला भांड्याचा, पण काय करावं, करावंच लागतं ते. त्याच्याशिवाय आपलं किचन स्वच्छ पण दिसत नाही रे. भांडे पण भरपूर होते, घासून घेतले. एवढी काही थंडी नाही, त्याच्यामुळे काही वाटलं नाही. नाहीतर थंडीमध्ये भांडे घासायचं म्हटलं तर खूपच कंटाळा येऊन जातो. आणि मी आता स्किनकडे लक्ष देत आहे, तर माझी स्किन खरंच चांगली होते. पहिले खूपच खराब झाली. स्किनची जेव्हापासून काळजी घ्यायला लागली ना, स्किन खरंच चांगली होते. पहिले मला वाटायचं इतके सारे प्रोडक्ट वापरता आणि कसं होईल, पण मी मॉइश्चरायझर आणि सनक्रीम लावायला चालू केली आणि स्वतःकडे लक्ष द्यायला चालू केलं ना, खरंच स्किनमध्ये खूपच जास्त. त्यानंतर माझे स्किनचे प्रॉब्लेम तर दूर झाले.
थोडेफार आणि किचन साफ करून घेतलं, छान दिसते असं. इथं सकाळच्या डिटॉक्सची तयारी. पाणी घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं ओवा टाकून मिक्स करून भिजत घातलं. सकाळी थोडंसं उकळून पिऊन घ्यायचं उपाशीपोटी. याने खरंच जे वाढलेलं पोट असतं ना, थोडं थोडं कमी व्हायला तर हे होतं पण, आणि जे आपलं पचनक्रिया आहे ना, तेही चांगली होते. त्याच्यामुळे मी घेते, पण एकदाच घ्यायचं, नाही तर मग ते गरमीचं असतं. त्याच्यानंतर नाश्त्याची पण तयारी. सकाळची मूग भिजत घालते. सकाळी मुगाचा चिला, हेल्दी असा ब्रेकफास्ट करायचा आहे. रोज रोज पोहे आणि उपीट खाऊन कंटाळा येतो, त्याच्यासाठी मूग पण भिजत घातले मी. आणि मग चला, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करत जावा. इथून पुढेही आपले ब्लॉग रोज येतील आणि इथून पुढेही तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतील. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि तुम्ही बघता व्हिडिओ पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.